खालापूर तालुक्यातील असणाऱ्या ग्रुप ग्रामपंचायत आत्करगाव येथील नवरचित उपसरपंचपदी यांची निवड झाली, त्या रोहिणी अनिल देशमुख यांच्या निवासस्थानी गणरायाचे आगमन झाले. आगमन होताच त्यांनी गणरायाची आरती करताना संपूर्ण देशमुख परिवार एकत्र येत गणरायाची आरतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने आनंदाने आरती करण्यात आली. यावेळी संपूर्ण देशमुख परिवार एकत्र येत गणरायाची सेवाभावा व भक्ती श्रद्धेने आरती करताना पाहावयास मिळाले. याचा विशेष आढावा घेतलाय तो आमचे संघर्ष रायगड न्यूज चॅनेलचे प्रतिनिधी संतोष गोतारणे यांनी. खास बातचीत केली आमच्यासोबत उपसरपंच पदी निवड झालेल्या रोहिणी अनिल देशमुख यांनी. त्यांनी सांगितलं की आमच्या घरी गणरायाचं आगमन पिढ्यानपिढ्या देशमुख परिवार संपूर्ण श्रद्धा व भक्तिभावाने करीत आलेला आहे. याची परंपरा आम्ही आजपर्यंत जोपासली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही गणरायाचे आगमन मोठ्या भक्तिभावाने केले. याचे विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनलचे प्रतिनिधी संतोष गोतारणे यांनी आडोशी या गावातून. आज पोचलो आहे ग्रुप ग्रामपंचायतच्या सौ सरपंच उपसरपंचपदी ज्यांची निवड झाली आणि नवचीच जे उपसरपंच आहेत रोहिणी अनिल देशमुख यांच्या निवासस्थानी आहे. आज त्यांच्या देशमुख परिवाराकडून गणरायाचं आगमन जे आहे त्यांच्या देशमुख परिवाराकडून त्यांच्या निवासस्थानी झालेलं आहे आणि आज माझ्यासोबत त्या जुडले गेलेले आहेत. उपसरपंच स्वतः आहेत माझ्यासोबत. मी त्यांच्याकडून जाणून घेतो. मॅडम नमस्कार, आपलं संघर्ष रायगड न्यूजमध्ये स्वागत आहे. काय सांगाल, आज आपण आपल्या भक्तांना कशा पद्धतीने निरोप आपला असेल आणि काय कशी आपल्या गणरायाची निवासस्थानची आपण सेवा करता, काय सांगाल?
सौ मी रोहिणी अनिल देशमुख. नमस्कार. सर्व भक्तांना माझ्याकडून मंगलमय शुभेच्छा. आमच्या देशमुख कुटुंबाचे सालाबादप्रमाणे गणपतीचे आगमन झाले आहे, तरी त्याची सेवा आम्ही सर्वजण भक्तिभावाने करीत आहोत.
गणरायाच्याकडे मागणे मागते की त्यांनी सर्व आत्करगाव आडोशी ग्रामस्थांना सुखी आणि समाधानी ठेवावे. धन्यवाद.
धन्यवाद. आपण या ठिकाणी आपल्या सगळ्या वार्डामधील असो या आतकरगाव आडोशी ग्रामस्थांना गणरायाकडे एक साकडं केलेलं आहे त्यांनी आणि त्यांनी म्हटलं आहे की सर्व ग्रामस्थांना सुखी आणि समाधानी ठेव, अशीच सेवाभावा तुझी पुढल्या वर्षीही आम्ही करू. अशा पद्धतीने हा होता संदेश जो आहे आतकरगाव ग्रामपंचायत हद्दीतील सर्व नागरिकांकरता. आम्ही कॅमेरासह संतोष गोतारणे, संघर्ष रायगड, आडोशी.